प्रामुख्यानं इंजिनियर संतोष फापाळे, पत्रकार सतीश फापाळे, भगवानजी काळे या प्रा या तिघांचा प्रामुख्याने उल्लेख करून त्यांना साथ देणारे बोटागावचे सर्व ग्रामस्थ, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले अकोले विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, अकोले तालुक्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय कॉम्रेड कारभारीजी नवले कारभारीजी उगले साहेब, कॉम्रेड महाराष्ट्राचा बुलंद आवाज कॉम्रेड अजितजी नवले साहेब, संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अमोलजी खताळ यांचे सौभाग्यवती नीलमताई खताळ आणि उपस्थित सर्वजण. गेली दोन तास तिकडे भाषणं चालली होती, परंतु अकोले तालुका हा चळवळीचा तालुका म्हटलं जातं. चळवळ करावी तर ती अकोले तालुक्याने करावं आणि म्हणून कॉम्रेड कारभारी उगले साहेब असतील, कॉम्रेड अजितजी नवले साहेब असतील, कॉम्रेड विनयजी सावंत असतील, यांचं रक्त सळसळलं आणि त्या आडबाजूला बसलेलं आपल्या सर्वांना उठून या रस्त्यावर आणून खरं आंदोलन या ठिकाणी करण्याची भूमिका या नेते मंडळींनी या ठिकाणी अवलंबली. पूर्वीच्या काळी एक दादा कोंडकेचा पिक्चर आला होता, स्वर्गीय दादा कोंडकेंनी एक पिक्चर काढला होता पळवा पळवी, आणि त्यानंतर आताच्या नेते मंडळींनी या संगमनेर अकोले तालुक्याला नवीन पळवा पळवीचा पिक्चर काढत चालू केलाय. काल परवा देवठाण काय कुठं तिकडे अकोले तालुक्यामध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभव भाऊ पिचड म्हटले की ही रेल्वे बाळासाहेब थोरात साहेबांनी पळवली. थोरात साहेबांचे कार्यकर्ते म्हटले ही ही रेल्वे विखे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी पळवली. विखे साहेबांचे कार्यकर्ते म्हटले ही ही रेल्वे निलेश लंके साहेबांनी पळवली. रेल्वे कुणीही पळवा, परंतु रेल्वे ही आळेफाटा बोटा मार्गे संगमनेर. एक मिनिट थांब रे,
एक मिनिट एक मिनिट, गडबड नाही, गडबड नाही बाळा, शांतता. एक मिनिट दाद, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, कोणती गाडी आंदोलनाला हे करते ते ते बघायचंय.
कोण आहे मला बघू दे, तो थांबलाय.
जनाभाऊ एक मिनिट कृपया. हे आंदोलन सर्वसामान्यांचं आणि शांततेमध्ये होणारं आंदोलन आहे, याला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही, वाद होणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, माझी सर्व वक्त्यांना देखील नम्रतेची विनंती आहे, हा सर्वसामान्यांचा, सर्वसामान्यांनी सर्वसामान्यांसाठी लढलेला हा लढा आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात, सर्व प्रकारच्या राजकीय पक्षातून, सर्व प्रकारच्या संघटनामधून आपणा सर्वांना एकच विनंती आहे, कुठल्याही प्रकारची राजकीय टीका टिप्पणी आपण कृपया करू नका.
अरे तो आता जो कार्यकर्ता आलो होता तो म्हटला तिथे आमदाराची गाडी कोणाची गाडी, तुला काय फोडाय काय फोड ना ती गाडी नसेल ऐकत तर कशाला ते कोणी असो तिथं.
नाही नाही, एक मिनिट जनाभाऊ, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट जनाभाऊ जनाभाऊ नाही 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 एक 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 मिनिट एक एक मिनिट एक मिनिट विनंती, ऐका ना, ही ही भाषा वापरू नका.
नाही एक मिनिट, हे आंदोलन आहे ना इथं रास्ता रोको केलेलं आहे.
आपण अतिशय शांततेत वातावरण करणारे, प्लीज विनंती आहे, प्लीज विनंती आहे.
आला पळत आला तो, त्यांनी मला वाटतं त्याला काय तकलीफ झाली का म्हणून मी म्हटलो, नाही तर मला काय असं मी आंदोलन हे शांततेच्या मार्गानेच केले आहे, क करावं ही माझी अपेक्षा आहे.
नका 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 प्लीज थोडी शांतता ठेवा. ही लढाई फार मोठी लढलोय आपण.
परंतु नसेल कुणी ऐकत आमदार साहेबांचा गैरवापर करून नावाचा जर दादागिरी करत असेल तर म्हणून मी म्हटलो ब फोडून टाका गाडी असं, म्हणजे तुम्हाला तकलीफ नको ना आम्हाला तकलीफ नको असं मी म्हटलो. या ठिकाणी पळवापळीपर्यंत आपण आलो होतो. ज्यांना काही रेल्वे पळवायची असेल त्यांनी पळवू द्या, परंतु माझं एक म्हणणं आहे, ही जे ही जी रेल्वे दोन हजार एकोणावीस साली जो पत्रकारांनी आता आपले फाफाळे साहेबांनी या ठिकाणी जो उल्लेख केला त्यांच्या भाषणामध्ये का रेल्वेचा रेल्वे प्रस्तावित कशी होती, ती कशा प्रकारे बदलली गेली, आता रेल्वे कशी गेली, याचं आम्हाला काही घेणं नाही. रेल्वे ही पुण्यावरून निघाल्यानंतर आळेफाटा मार्गे बोटा या गावामध्ये स्टेशन आहे, ते स्टेशन तसंच ठेवून पुढे मार्गस्थ व्हावी ही आमची पठार भागवासियांची अपेक्षा आहे. संगमनेर अकोले मार्गातून ती रेल्वे गेलीच पाहिजे, परंतु हे सर्व होत असताना राजकीय जे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी चालू आहे, माझा सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील यांना विनंती आहे. काल परवा इथं पठार भागामध्ये आमच्या मित्र सुदीपजी वाकळे यांनी एक रेल्वे परिषद आयोजित केली आणि त्या सुदीपजी वाकळे साहेबांनी त्या ठिकाणी राज्यातील म्हणजे या मतदारसंघातील या पुणे नाशिक हायवेवर जेवढे आमदार खासदार आहेत सर्वांना त्या ठिकाणी निमंत्रण दिलं, त्या ठिकाणी बोलवलं, ती एक चांगल्या प्रकारची आयोजन त्या ठिकाणी बैठकीचं केलं गेलं. परंतु माझी एक लांबटे साहेब तुम्हाला एक विनंती आहे पठार भागातील तमाम जनतेच्या वतीनं, तुम्ही पितळ साहेबांना बरोबर घ्या, तुम्ही थोरात साहेबांना बरोबर घ्या, तुम्ही विखे साहेबांना बरोबर घ्या, तुम्ही तिकडं कोण कोण असतील नसतील त्यांना बरोबर, खताळ साहेबांना बरोबर घ्या. माझी जे आमदार मंत्री महोदय असतील, आमदार असतील, खासदार असतील, त्या सर्वांना बरोबर घ्या आणि या रेल्वेसाठीचं प्रतिनिधित्व, लोकप्रतिनिधित्व तुम्ही त्या ठिकाणी करावं अशी पठार भागाच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. कारण हे हे आम्हाला आरोप प्रत्यारोप यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, त्यांनी ते पळवलं, तुम्हाला काय पळवायचं काय करायचं ते तुम्ही तुमचं करा, पण तुमच्या आरोप प्रत्यारोपाला आम्ही कंटाळलोय. गेली तीस वर्ष आम्ही तेच पाहतोय. दोन हजार सात साली या संगमनेर तालुक्यामध्ये पूर्ण बोर्ड लागले होते की अमके अमके ही रेल्वे मंजूर केली, यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. अरे कशाला बनवू बनवी, यांनी त्याला नाव ठेवायचं, त्यांनी याला नाव ठेवायचं, आमचं काय म्हणणं नाही. कुणीही रेल्वे करा, परंतु ती रेल्वे या पुणे नाशिक हायवे मार्ग लगेचच जाऊ द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे या पठार भागवासियांचं. या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत, मी जास्त काही न बोलता, कारण मी काय बोलायला गेलो कारण ते लगेच खाली चालू होईल लगेच, हे यांच्यावर बोलले त्यांच्यावर बोलले. भगवान काळेंनी सांगितले की राजकीय कमेंट करू नका, परंतु भगवानची रागी राजकीय कमेंट करायची ज वेळ या मंडळीने आणून दिली. आम्ही कधी कोणावर आरोप प्रत्यारोप केले नाही, परंतु जी दोन हजार एकोणीसचा जो जी प्रस्ताव रेल्वे प्रस्तावित होती ती दोन हजार एकवीसला बदलली गेली. दोन हजार एकवीसची रेल्वे आता तिकडे गेली खाली कुठं. मग हे पठार भागाला एक तर काहीच नाही, एक एक रेल्वे स्टेशन बोटा गावात झालं असतं. कारगावचं पोलीस स्टेशन ते देखील पळवलं, ते देखील डोळाशाला घेऊन चालले होते. म्हणजे जे काही आहे बोटाला प्राथमिक आरोग्य केंद्र डॉक्टर साहेबांनी जिल्हा आरोग्य केंद्र दिलं, म्हणून बोटा गावाला गाव पण या ठिकाणी निर्माण झालं. म्हणून तुम्हाला जे काही पळापळी करायची असेल तुम्हाला पळापळी करायची तिकडे भरपूर भरपूर काही गोष्टी आहेत. आमच्या पठार भागाचं आमच्या पठार भागामध्ये ज्या ज्या गावामध्ये आहे त्या त्या गावामध्ये राहू द्या ही विनंती करतो. आपण सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी झालात, सर्वांचं ऋण व्यक्त करतो. आणि ही जी मंडळी आहेत जी पाच वर्षापासून तडप लढतायत, स इंजिनियर संतोष फापाळे असतील, पत्रकार फापाळे असेल, भगवान काळे असेल, यांना धन्यवाद देतो की तुम्ही जो उद्याचा लढा ज्या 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 ठिकाणी पुकारेल त्या ठिकाणी आम्ही सर्व पठार भागवासी त्या ठिकाणी उपस्थित राहू. नुसतं उपस्थित नाही तर तुम्हाला जी जी मदत लागेल तन मन धनानी तुमच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभं राहू, हा विश्वास या ठिकाणी देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.